कापूस हा आपल्याला बोंडासाठी, कापसासाठी पिकवायचा आहे, त्याच्या झाडाच्या काही वाढीसाठी नको, पराटीसाठी नको. मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ आणि आपणा सर्वांचं स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल प्रगत शेतकरीमध्ये. प्रत्येक वेळेस रबी तुरीचे व्हिडिओ, खरीप तुरीचे व्हिडिओ, सोयाबीन, कापूस याचे व्हिडिओ मी आपणापर्यंत पोहोचवीत राहतो आणि नवनवीन माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याच्यानंतर मंडळी, आज जे आपण या शेतामध्ये आलेलो आहोत तर हे आहे मोरेश्वरराव भलमे, राहणार मांडवगड, तालुका वर्धा, जिल्हा वर्धा. तर हे त्यांचं कपाशीचं शेत आहे आणि या ठिकाणावरून या व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे आणि याच्यासाठी मी इथून हा व्हिडिओ काढत आहे की आपण कपाशीची शेती करतो आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं असं राहते की कपाशीची शेती करताना जितकं झाड वाढेल तितकं चांगलं, म्हणजे प्रत्येक शेतकरी हा आपलं झाड वाढवण्याचाच प्रयत्न करतो आणि त्यासाठी रासायनिक खतं आहे किंवा फवारणी आहे, बायोस्टिम्युलंट वगैरे वापर आपण करतो. परंतु मंडळी, बरेचदा काय होतं की अशा ह्या गोष्टीमुळं, अतिखतामुळे, ह्या सगळ्या गोष्टीमुळे झाडाची वाढ, काईक वाढ हे भरपूर होऊन जाते आणि माल तेवढा लागत नाही. आणि इथे जे मोरेश्वर भाऊंनी आणि सोबत त्यांचे चिरंजीव आहे वैभवदादा भलमे, तर यांनी कपाशीची शेती करताना असं केलेलं आहे की इथे झाडाची वाढ नियंत्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे की एक ठराविक अंतर झाल्यानंतर त्यांनी काय केलं की इथे झाडाचा हा शेंडा खोडून टाकलेला आहे आणि हा इथून मंडळी शेंडा खुडल्यानंतर तिथून जे हे सरंग निघालेले आहे, आज एका फांदीला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बोंड या ठिकाणी पकडलेले आहे. ह्या फांदीला तेवढेच बोंड आहे, ह्या फांदीला भरपूर बोंड लागलेले आहे, ह्या फांदीला भरपूर बोंड लागले आहे. आणि त्याच्यानंतर शेंडा कट केला आणि नंतर काय केलं त्यांनी की याच्यावर मॅजिक नावाचं जे औषध आहे ते या ठिकाणी प्लांट ग्रोथ रेग्युलेटर ते या ठिकाणी फवारलं आणि फवारल्यामुळं काय झालं की बोंड हे जवळजवळ आले. म्हणजे झाडाचा जो घेर आहे तो कमी करण्याचं काम, जवळजवळ बोंड आणण्याचं काम हे मॅजिक केलेलं आहे. आणि मॅजिकचा चमत्कार आता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता हे बघा भरपूर असे बोंड, आता हे बघा कासुळ्या खालच्या हे दिसत आहे आपल्याला, कापूस वेचलेला आहे आणि हे बघा इकडे असं. परंतु सुंदर नियोजनामुळे त्यांनी जे रसशोषण किडीचं नियंत्रण केलं, त्याच्यानंतर त्यांनी जे पद्धतीनं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, रासायनिक खताचा वापर आहे, हा सगळा बरोबर केला आणि झाडाचा हा शेंडा खुडल्यामुळं हे बघा इथे सुद्धा ह्या झाडाचा इथे शेंडा खुडलेला आहे आपल्याला दिसत आहे, हे बघा मंडळी. आणि याच्यानंतर ह्या झाडाला मॅजिक फवारल्यानंतर हे बघा इथे कशा पद्धतीचे असे अंगुरासारखे बोंड लागलेले आहे. अतिशय झाडाला बोंड हे भरपूर लागत आहे. कोणतीही फांदी बघा, हे एक, हे दोन, दादा खुड नको, तीन, त्याच्यानंतर हे एक बघा, हे फांदी तशीच आहे, हे तशीच आहे. नंतर हे बघा मंडळी, असं सुंदर चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. म्हणजेच काय की आपण कपाशीच्या झाडाचा ठराविक वयानंतर शेंडा खुडणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटते की ते जे शेंडा खुडण्याची अवस्था आहे, तो जो पिरियड आहे, तो मला असं वाटते पीक हे 65-70 दिवसाच्या आसपास समजा झाडाचा शेंडा आपण खुडला पाहिजे. म्हणजे काय होतील की विनाकारण झाडाची वाढ होत राहण्यापेक्षा का झाडाचा शेंडा कट केल्यानंतर आणि याची झाडाची वाढ थांबवल्यानंतर आपल्याला झाडाचे बोंड हे लवकर लवकर भरतात, जे की आता आपल्याला इथं दिसत आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकता की जसं हे झाड आपल्याला दिसते तसंच दादा इकडे या, थोडं दाखवू शकता इकडे. त्याच्यानंतर हे झाड पण बघा आपण, म्हणजे प्रत्येक झाड जर पाहतो म्हटलं तर अशा ठिकाणी असे बोंडानं लदबुदून गेलेलं आहे. ह्या झाडाचा सुद्धा बघा इथे शेंडा खुडलेला आहे आणि इथून शेंडा खुडल्यानंतर हे जो इथं फांद्या निघालेल्या आहे, प्रत्येक फांदीला भरपूर असे बोंड. हे बघा किती मोठी फांदी आहे हे बघा, ह्या फांदीला सुद्धा बोंड भरपूर आहे. त्याच्यानंतर ह्या फांदीला बघा, म्हणजे 1 2 3 4, इकडं 5, ह्या इकडं 6, या अक्षरशः बोंडांनी लदबदून गेलेलं हे झाड आहे. नाही म्हणतो म्हणलं तरी आज ह्या झाडाला 70-80 पर्यंत बोंड लागलेले आहे. त्याच्यानंतर हे सुद्धा आपण झाड पाहू शकता, प्रत्येक झाडाला भरपूर बोंड असे लागलेले आहे. म्हणजे आपण आणि त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं मंडळी तर काही झाडाचा शेंडा खुडण्यात राहून गेला समजा, जसं हे झाड आहे याचा शेंडा खुडायचं राहून गेलं, त्याच्यामुळं काय झालं की हे झाड वाढत गेलं पण तेवढा माल याला लागला नाही. तर अशा पद्धतीनं या ठिकाणाहून व्हिडिओ काढताना मला हे सांगावं असं वाटते की आपण सुद्धा ठराविक वयानंतर कपाशीच्या झाडाचा शेंडा खुडला पाहिजे. कापूस हा आपल्याला बोंडासाठी, कापसासाठी पिकवायचा आहे, त्याच्या झाडाच्या काही वाढीसाठी नको, पराठीसाठी नको. भाऊ काय वाटते तुम्हाला एकंदरीत परिस्थिती या ना इकडे, काय वाटते एकंदरीत तुम्हाला कपाशी पाहून?
चांगली वाटते दादा.
हो का?
हो.
म्हणजे दरवर्षी जे तुम्ही शेती करायचे
त्याच्यापेक्षा डबल आहे त्याच्यात.
डबल वाटते का मंडळी? बघा, दरवर्षी जे शेती करायचे त्याच्यापेक्षा त्यांनी शेंडा खुडल्यामुळं आणि मॅजिक फवारल्यामुळं त्यांना भरपूर असं पीक डबल आलेलं असं ते सांगत आहे. ते अंतर किती आहे इथे?
3.5 फुटाचे.
3.5 बाय पावली, 3.5 बाय पावली इथे अंतर आहे. तर आता तरी जर पाहतो म्हटलं ना मंडळी, हे बघा शेतामध्ये चालता येत नाही, झाडं भरपूर इथं असं वाढलेले आहे, हे असे पडलेले आहे. हे इकडे दाखवू शकता दादा, हे असे एकावर एक झाडं असे पडलेले आहे बोंडाच्या वजनांनी. तर मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी का बरं इथं झाडं पडले की 3.5चं अंतर आहे आणि 3.5 फुटाच्या अंतरामध्ये काय झालं की इथे झाडं दाटले. तर मला एकच म्हणायचं आहे की कपाशीची शेती करताना थोडा एक तुम्हाला मी कपाशीच्या लागवडीच्या अंतराचा मंत्र देणार आहे. तर जे माझ्या अनुभवात मी बघितलेले जे प्लॉट आहे 3.5 बाय 1 फुटावर लावण्यापेक्षा मला तरी असं वाटते की 3 फुटाचे सारे फाडून घ्यायचे, 2 तास लावायचे, 1 तास सोडायचं, म्हणजे मधातलं 6 फुटाचं अंतर ठेवायचं आणि 1-1 फुटावर बी लावायचं. म्हणजे 3 फुटातलं अंतर जे आहे ते दाटून जातील, पण 6 फुटाचं चांगलं राहतील, त्याच्यामुळे फांद्या वगैरे भरपूर सुटतील. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे ज्यांचं भारी शेत आहे त्यांनी या पद्धतीने करा. ज्या शेतकऱ्यांचं शेत समजून चला की हलकं आहे, मध्यम आहे, त्यांनी 2.5 फुटाचे सारे फाडायचे आणि 2.5 फुटाचे सारे फाडून 2 तास लावायचे, 1 तास सोडायचं, म्हणजे 2.5 बाय 5 बाय 1 अशा पद्धतीने जर आपण केलं तर झाडाची संख्या मेंटेन राहते आणि आपलं हवा खेळती राहते, नुकसान होत नाही. बोंड सडचं प्रमाण थोडं खालच्या बोंडाचं जे पावसामुळे वगैरे सडतात दाटल्यामुळे ते सुद्धा होणार नाही. तर अशा रीतीने आपण पिकाचं पुढील वर्षीसाठी संगोपन करावं असं मला वाटते. वैभव दादा तरुण शेतकरी आहे आपल्यासोबत, काय सांगशील तू या तुझ्या कपाशीच्या शेतीबद्दल?
यावर्षी मला चांगली वाटते माझी कपाशी.
अच्छा अच्छा, पण कशामुळं काय विशेष काय वाटते याच्यात दरवर्षीची शेती आणि यावर्षीची शेती?
यावर्षी तुमच्याकडनं केली नाही शेती म्हणून.
नाही, असं काही नाही. ह्याचे शेंडे खुडलेले आहे तुम्ही तर त्याच्यामुळे, आणि वाणाची निवड पण चांगली केलेली आहे. इथे मला असं वाटतं की 4708 US कंपनीची ही एक जात आहे आणि अजून एक बहादूर असेल माझ्या मते. तर अशा पद्धतीची लागवड इथं झालेली आहे. तर खरोखर खूप छान वाटलं. भाऊ नमस्कार. नमस्कार.